कोपरगाव नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 14 मधील नवनिर्वाचित नगरसेवक वाल्मिक लहिरे व राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने नववर्षाच्या पहिल्या दिवशी प्रभागात स्वच्छता करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य व नागरिक उपस्थित होते.
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 14मधील सर्व माता भगिनी व बंधूंना व वडीलधाऱ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 14मध्ये आज सफाई कर्मचाऱ्यांना नवीन वर्षानिमित्त आम्ही पाटी, पावडं, कोयता, झाडू, टिकाव असे साहित्य वाटप केले आहे. आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 14मध्ये साफसफाई मोहीम चालू केली आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही जसं निवडून आलो तेव्हापासून आम्ही ही साफसफाई मोहीम चालू केली आणि ही मोहीम आम्ही असं नाही का फक्त 4 दिवस 8 दिवस, आम्ही जोपर्यंत आमच्याकडे कार्यभाग आहे 5 वर्षाचा तोपर्यंत या प्रभागासाठी आम्ही स्वच्छता मोहीम ही चालू ठेवणार आहे व याच्या पुढं पण चालू ठेवू.
प्रथम तर आमच्या कोपरगाववासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तसेच आमचे प्रभाग क्रमांक 14चे नगरसेवक वाल्मिक अण्णा लहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आमच्या वार्डात वार्ड क्रमांक 14 इथं सफाई कर्मचाऱ्यांना सगळ्या भेटवस्तू वाटप केल्या, त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याच्यानंतर आमचे जे मित्र आहे हे 5 वर्षाकरता नगरसेवक जे निवडून दिले प्रभागातून, आमच्या माता भगिनी कोणती बी अडचण राहू सफाईची याची त्याची, त्याला आम्ही सक्षम आहे. अण्णांना संपर्क करा, आमचे भाऊ आहे संतोष भाऊ किंवा आमचे जे कार्यकर्ते कोणाला पण संपर्क करा, आम्ही तिथं तत्काळ हजर राहू. कोणती बी अडचण राहिली तर आम्हाला संपर्क करा.